साडेचार वर्षांच्या सोलापूर विचार मंचच्या अथक प्रयत्नांना यश आले आहे. येत्या तेवीस डिसेंबरपासून सोलापुरातून मुंबई व गोव्यासाठी फ्लाय नाईन्टी वन या गोवा येथील कंपनीची विमानसेवा सुरू होत आहे. याबाबत शुक्रवारी रात्री उशिरा कंपनीने सोशल मीडियावर पोस्ट टाकून अधिकृत घोषणा आणि विमानांचे वेळापत्रक जाहीर केले आहे. गोवा सोलापूर सकाळी आठ ते नऊ दहा, सोलापूर मुंबई सकाळी नऊ चाळीस ते अकरा वीस, मुंबई सोलापूर सकाळी अकरा पंचावन्न ते दुपारी एक पंचेचाळीस, सोलापूर गोवा दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटं ते दुपारी साडेतीन. ही विमानसेवा फ्लाय नाईन्टी वन कंपनीच्या ए टी आर बहात्तर सहाशे प्रकारातील विमानाद्वारे देण्यात येणार आहे. वायबिलिटी गॅप फंडिंग या योजनेमध्ये सुरुवातीला ही विमानसेवा साधारणतः दोन हजार रुपयांपर्यंत देण्यात येईल व पुढे उडान योजनेअंतर्गत सुरू ठेवली जाईल. सोलापूर विचार मंचतर्फे गेल्या साडेचार वर्षात होटगी रोड विमानतळामधील प्रमुख अडथळा ठरलेली सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची अनधिकृत चिमणी पाडण्यासाठी आणि या विमानतळाचे नूतनीकरण करून कार्यान्वित करण्याबाबत सर्व न्यायालयीन व प्रशासकीय पाठपुरावा करण्यात आला आहे. लवकरच सोलापुरातून बेंगलोर, हैदराबाद, नवी दिल्ली, अहमदाबाद, चेन्नई, तिरुपती या ठिकाणी सुद्धा विमानसेवा सुरू करावी असे प्रस्ताव जून दोन हजार तेवीस पासून सातत्याने देण्यात येत आहेत. सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे सीईओ व एम डी मनोज चाको यांच्याशी गेल्या दोन महिन्यात सातत्याने पाठपुरावा करून सोलापूरच्या बाबतीत चांगले ब्रँडिंग करून ही विमानसेवा सुरू करण्यात यश प्राप्त केले. त्याचबरोबर इंडिगो या कंपनीबरोबर सुद्धा बोलणी सुरू आहे असे त्यांनी सांगितले. सोलापूर विचार मंचतर्फे फ्लाय नाईन्टी वन एअरलाइन्स, नागरी उड्डयन मंत्रालय, Airport Authority of India, D G C A, R C S Udan, Solapur विमानतळ अथॉरिटी, सोलापूरचे जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त यांना ही विमानसेवा सुरू करण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल आभाराचे ईमेल पाठवले आहेत. या विमानसेवेचा सोलापूरच्या सर्व जनतेने लाभ घ्यावा आणि त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पुढील विमानसेवा सुरू होतील यात सहभाग नोंदवावा असे आवाहन सोलापूर विचार मंचद्वारे करण्यात आले आहे. यामुळे सोलापूरच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग मोकळा होईल व सोलापुरातील अनेक उद्योगधंद्यांना उभारी मिळून नवीन उद्योग व्यवसाय येथे येतील, सोलापूरचे विस्थापित लोक सोलापुरात येतील, तसेच सोलापुरातील पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळून मोठ्या रोजगाराच्या संधी येथे उपलब्ध होणार आहेत. पुन्हा एकदा सोलापूर आपले गतवैभव प्राप्त करून आंतरराष्ट्रीय पटलावर येईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.